तणावपूर्ण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत रिपाई गटाचे Anandraj Ambedkar सर फोन लाईन वरून आहेत. आंबेडकर सर, आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या संख्येनं अनुयायी आंदोलन करतायत, या underground पार्किंगला विरोध करतायत. काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत आणि तुमचा या पार्श्वभूमीवर तुमच्या काय भावना आहेत?
नाही, हे जे काही काम चाललेलं आहे सुशोभीकरणाच्या कामाबद्दल कोणालाही विरोध नाही, पण ते underground पार्किंगची काडी मात्र गरज नसताना ते पार्किंगचं काम 3 माळ्याचं पार्किंग करत आहेत तिथे, त्यामुळे त्या स्ट्रक्चरला, दीक्षाभूमीच्या स्ट्रक्चरला धोका निर्माण झालेला आहे.
हम्म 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 हम्म
वरती आता आमचं म्हणणं आहे की तुम्ही हे जे काही करताय, तुम्ही एवढं खोदकाम केलेलं आहे, जर तुम्हाला करायचं असेल तर तिथे लाखो अनुयायी येतात, तर तुम्ही त्याच्यासाठी यात्री निवास जसं पंढरपूरला आणि इतर ठिकाणी आहे त्या पद्धतीनं तिथे लोकांना जे काही तिथे येतात त्या सर्वांची सोय होईल अशा पद्धतीने यात्री निवासा स्वरूपी तिकडे एखादं म्हणजे लोकांना राहण्याची निवासाची व्यवस्था करावी आणि हे जे काही आज पार्किंगचं काम चाललंय ते बंद करावं अशी आमची मागणी आहे.
हम्म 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 अगदी आनंदराज सर, आपल्या सेनेचे सुद्धा यामध्ये काही आंदोलक आहेत का?
हो, आहेत ना, आमचे जे भस्मे म्हणून आमचे नागपूरचे तिकडचे प्रमुख आहेत ते सुद्धा त्या आंदोलनामध्ये अत्यंत ऍक्टिव्हली प्राचार्य आहेत ते, आणि ते अत्यंत ऍक्टिव्हली त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहेत आणि आमचे अनेक सहकारी त्याच्याबरोबर आहेत.
हम्म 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 अगदी अगदी आनंदराजजी, या सगळ्यांच्या आंदोलकांमध्ये आक्रमक पवित्रा दिसतो आहे, त्यामुळे कुठलीही तणावपूर्ण परिस्थिती उद्भवू नये त्यासाठी तुम्ही त्यांना शांततेचं आवाहन करणार का?
हो, मी शांततेचं आवाहन करीन, पण तिकडची असणारी जी समिती आहे तिने लोकभावनांचा विचार करून ताबडतोबीनं या कामावरती आणि खास करून सरकारनं सुद्धा लोकक्षोभ पाहून त्या कामावरती जे काही आंबेडकरी चळवळीमध्ये प्रमुख मंडळी आहेत त्यांना बोलून घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी अशी माझी मागणी आहे.
हम्म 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 अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद Anandraj Ambedkar सर Saam TVशी बोलल्याबद्दल. आपण पाहतो एकूणच आक्रमक झालेले हे आंदोलक आपल्याला दिसत आहेत आणि तीव्रपणे आपल्या भावना ते व्यक्त करतायत, मात्र तरी सुद्धा आता सरकारनं याची दखल घ्यावी.